घेऊन जाणार आहे बदलापूरला, हे आम्हाला काहीच माहीत नाही.
अक्षय तुम्हाला काही बोलला?
अक्षय काहीच बोलला नाही आम्हाला आणि काहीच माहीत नाही.
चार्जशीट आलाय, तो काय म्हणला, चार्जशीट आलाय पप्पा, मला केव्हा नाही सोडणार आहे.
चार्जशीट आलं
मी म्हटलं वकीलशी बोलून घेऊ. माझं म्हणणं आहे, माझ्या पोराला मारून टाकलेत, मला ते पोराचा नाही पाहिजे, एवढं म्हणणं आहे. वडील आहे त्यांचे.
हे आई आहे.
पोलिसांनी काही संपत नाही केला मला.
पोलीसवाल्यांनी मारून टाकले त्यांना, कोणतरी बाहेरून त्याला कोणतरी काहीतरी करून त्याला मारून टाकलेत.
मी काय म्हणतो सर, त्याच्यावर शिक्षा अजून काही त्याला लागलंच नाही.
हा, माझा मुलगा बोलला की मम्मी मला कवा सोडणार तुम्ही?
शेवटचं बोलणं काय झालं होतं तुमचं मुलाशी तुमच्या?
मी बोलले बाबा एक महिना थांब, बघू वकिलाशी विचारून, मग तुला सोडून घेऊन जाईन बोलले.
त्याने काही सांगितलं का त्याला कसली भीती वाटते किंवा काही?
नाही नाही, तसं काही नाही. ते पेपर दिलं एवढा
आणि
गेल्या सोमवारी त्याला मारलं
मोठा,
गेल्या सोमवारी आम्हाला सांगितलं होतं की पोलीसवाले लोकांनी आम्हाला
होतं.
एवढा मोठा पेपर लिहून दिलेले त्याच्या हातामध्ये.
मारलं मला आतमध्ये,
मला बोलत होता मम्मी तू वाचून बघ. मी बोलले मला वाचता नाही येत, मला वाचता नाही येत बोलले.
आणि त्याला पेपर पण दिला होता मोठा.
हा,
ऐका ऐका सर, मोठा पेपर पण दिला होता त्याला लिहून शनी, आणि त्या पेपरमध्ये काय लिहिलेलं होतं ते माहीत नाही. तर ते बोलला की हे वाचा मम्मी, तर हे मम्मीला सांगितलं वाचून घ्या, तर ते बोललं की मला वाचायला येत नाही, तर ते काय असेल तर ते टाकून दे कुठेतरी कचऱ्यामध्ये. तर काय लिहून दिलं तर ते माहीत नाही, आणि त्यालाच माहीत होता काय होता.
अजून कोर्टामध्ये काहीच नाही झालं तर ते पोराला कशाला मारले तुम्ही लोक?
आणि अजून तर काही गुन्हा सिद्ध काही झालेला नव्हता.
हा, त्याचा रिपोर्ट नाही दाखवले, काय नाही दाखवले पोराचं.
मग याचा प्लॅन करून त्यांनी याला मारलेला आहे
हा,
बरं, आता तुम्ही आतमध्ये जाऊन आला का?
आणि आम्हाला न्याय पाहिजे.
काय पोलिसांनी तुम्हाला काही सांगितलं?
काहीच सांगितलं नाहीये, काहीच सांगितलं नाही आम्हाला.
काय नाही, काहीच नाही सांगितलं.
आणि हे प्रकरण दाबण्यासाठी त्याला मारलंय, हे प्रकरण दाबण्यासाठी.
पोराला मारले ते पोराला बंदूक कसं पकडायला येणार?
माणसं अजून भेटले नाही,
बंदूक कसं पकडणार माझा मुलगा? त्याला फटाकडी नाही वाजवले येत, त्या पोराला फटाकडी नाही वाजवले येत, गाडी नाही चालवायला येत, तर तो पोरगा कसं बंदूक धरेल? हा, पोलीस काहीच बोलले नाही आम्हाला, काही
आता पोलीस काय बोलले?
आता बॉडी आम्ही ताब्यात घेणार नाही, आम्हाला न्याय भेटायला
कळवले पण नाही.
नाही पाहिजे.
पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे, आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही. आणि याच्या चौकशी व्हायला पाहिजे पूर्ण आजपर्यंत. आणि शाळा प्रशासन पण याला जबाबदार आहे, आणि याच्या शाळेतले जेवढे हातबांधे असतील तर त्यांना पण शिक्षा व्हायला पाहिजे.
शाळेतलं पण बायका पळून गेलेले आहेत, शाळेतलं पण पळून गेले, ते कुठे गेलेत? हा, ते कुठे गेले शाळेतलं? हा,
हे बघा आज चिठ्ठी जी आहे ना, हे बघा आज चिठ्ठी जी आहे ना, ते पैसे पाठवायला त्यांनी दिला
ताब्यात घेणार आहात का?
हे बघा चिठी पण दिलेले.
होता, त्या कैदी नंबरने आम्हाला लिहून दिलता, आतमध्ये कैदी होता तो, आणि हा टोकन नंबर आम्हाला दिला होता भेटण्यासाठी.
आता माझा मुलगा एवढा चांगला बोलला माझ्याशी. हा, एवढ्या लवकर त्या पोराला मारून टाकले तुम्ही लोक. हा हा हा,
हा नाही नाही, हे पोस्टमध्ये हे पैसे टाकायला लावले होते.
ताई, तुम्हाला कोणावर संशय आहे? तुम्हाला कोणावर संशय आहे?
मला आतमध्ये पोलीस लोकांना कोणतरी पैसे दिले असतील, पोरं पैसे दिले असतील, ते पैसे खाल्ले असतील, पोलीस
संशय आम्हाला कोणाला नाही, संशय शाळेचा प्रकल्प आहेत ना त्यांच्या
हे
लोकांनी गोळ्या मारल्यात.
प्रश्न आहे त्याचा.
हा
आम्हाला म्हणणं एवढं आहे की याच्यात पोलीसवाले पण जबाबदार आहेत आणि ते मारणारा पण पोलीसदार आहेत, आणि हे शाळेचे प्रशासन आहेत ते पण पैसे दाबून त्यांनी हे काम केलेलं आहे.
हा
एक आरोप केला जातोय की अक्षयनं पहिल्यांदा पोलीस अधिकाऱ्यांची बंदूक हिसकावून घेतली आणि
हा, नाही नाही घेतलं, नाही नाही, चुकीचं आहे.
हे होऊ शकत नाही, हे होऊ शकत नाही. आम्ही जे बोलणं केलेलं आणि तो आतमध्ये गेला होता आणि आम्हाला सांगितलं ना की 5:30 वाजता तो घेऊन जाणार आहे, आम्हाला काहीच सांगितलेलं नाही याच्यात.
आमच्या समोर पोरगा तो आतमध्ये गेला, त्याच्या बरोबर एक म्हातारा माणूस होता.
तो आतमध्ये वैतागलेला होता.
नाही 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 नाही, व्यवस्थित होता, आतमध्ये गेला हसत खेळत
नाही नाही, काहीच नाही. तो हसून खेळून त्यांनी आतमध्ये गेला साहेब. तो बोलला की मला 400-500 रुपये पाठव खायला, तर मी चाललो आता. तर आम्हाला हे बघा, आम्हाला नंबर पण दिलेला आहे.
नंबर पण दिलाय बघा.
हा नंबर बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हा नंबर पण दिलेला आहे.
त्या हॉटेलमध्ये
हे बघा, हे बघा, हा नंबर पण दिलेला आम्हाला. हा हे बघा, हे पैसे
बरं, आता मृतदेह तुम्ही ताब्यात घेणार आहे का? काय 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 तुमची मागणी आहे?
आता आम्ही घेणार नाही. जे याला जबाबदार आहेत त्याला शिक्षा भेटायलाच पाहिजे. शिक्षा भेटल्याशिवाय आम्ही गप राहणार नाही. हा कोणाला या घटनेला शाळा प्रशासन आणि पोलीस हे दोन्ही जबाबदार आहेत.
या घटनेला? बरोबर. पोलीस आता पोलीस चौकशी दरम्यान अक्षयने गुन्हा कबूल केला होता असंही म्हटलं जातंय. त्याबद्दल तुमचं काय बोलणं झालं होतं का?
हे
त्याला मारून हे केल्यात.
सगळं दबावमध्ये गुन्हा कबूल करून घेतलेला आहे त्याच्याकडून.
हा, दबावमध्ये.
हा, याचा काहीच त्याचा संबंध नाहीये.
हा गुन्हा होता, तुम्ही कोर्टात घेऊन जायचं होतं पहिलं, त्याच्यानंतर कारवाई करायचं होतं. गोळ्या कसा मारला तुम्ही त्याला पोराला? हा, गोळ्या का मारला तुम्ही? हा, सिद्ध झालं नाही.
अजूनपर्यंत त्याचा गुन्हा सिद्ध झालेला नव्हता.
हा चुकीचा गोष्ट आहे, चुकीचा गोष्ट नाही, नाही चुकीचं आहे,
हा चुकीचा आहे.
हे खोटं गोष्ट आहे. नाही नाही,
चुकीचा गोष्ट आहे,
माझा मुलगा हसत गेलाय आतमध्ये. शेवटचं फक्त बोलला मम्मी, मला बोलला मम्मी कवा मला सोडणार.
हा चुकीचं.
शेवटचा बोल आमचा
ताई ताई हिंदी में बताना चाहेंगे क्या हुआ, क्या कहेंगे, आपका क्या कहना है? ताई हिंदी में कहेंगे, क्या कहना है आपका?
मेरा लड़का ने बोला कि मम्मी कभी छुड़ाएगा मेरे को एक महीने.
जी
मैं बोला बाबा अभी वकील से कुछ बात नहीं हुआ, देखेगा एक महीना, एक महीना तक तुम ऐसे ही अपना चुपचाप से रहे अंदर ही, ऐसा करके उसको बोला मैं.
जी, आपको किस पे शक है? आप
पुलिस वाले ने मार दिया ले. पुलिस वाले को कोई पैसा दिया रहेगा मेरे बच्चे को मारने के लिए?
क्या आप अपने लड़के की बॉडी लेंगी क्या उसके शरीर?
नहीं, ये पूरा न्याय होना मांगता मेरा बच्चे पे, तभी मैं बॉडी लेके जाएगा.
अच्छा, तब तक आप बॉडी नहीं लेंगी।
हाँ हाँ,
आपको क्या उम्मीद है, क्या कहेंगे आप?
वही बात हुआ, वही बात हुआ मेरे से.
हम लोग ये मम्मी पापा अंदर गए थे तो उनसे बात हुआ कि
मेरे को कभी छुड़ा के लेके जाएगा ऐसा बोला लड़का ने.
तो
मैं बोला एक
वो बोला कि मेरा चार्जशीट
यहाँ देखिए, यहाँ देखिए, इधर
महीने के बाद छुड़ा के लेके जाए.
आया हुआ है, मेरे को कब
देखिए, ये
हाँ,
छुड़ाओगे?
जब कभी मिले थे
तो वो हम लोग बोले कि वकील से बात करते हैं, वकील है हमारा, तो अभी हम लोग ये अभी बोलेंगे
लास्ट टाइम अभी अभी दोपहर को जाके आए हम लोग.
तो वो टाइम पे क्या बात हुई थी जब आप दोपहर को मिले?
उनसे तो तुमको कब छुड़ाना है.
मम्मी मेरे को कभी छुड़ा
और एक गुना
ताई यहाँ देखिए,
के लेके जाएगा.
मेरे पे है तो वो जब पेपर आएगा तो तब आपको बताया जाएगा कि कब
सामने देखिए, सामने। क्या उस लड़के ने, क्या अक्षय ने कहा आपसे कि उसको किसी से डर है या आखिरी बार उसने
नहीं नहीं,
छोड़ा जाएगा,
क्या कहा?
ऐसा कुछ बोला नहीं, ऐसा कुछ बोला नहीं.
ये देखो, ये मम्मी,
पुलिस से आपकी क्या बात हुई थी? पुलिस से आपकी क्या बात हुई थी?
पर पुलिस का कहना है कि उसने बंदूक
पुलिस
उनकी पत्नी दोनों छोड़ के चले गए.
छीनी पुलिस की और गोली चलाई,
तीसरी पत्नी जो है वो पेट से है,
नहीं नहीं, ये गलत बात है, ये बच्चा नहीं कर सकता है, नहीं
ऐसा नहीं कर सकता।
प्रेग्नेंट है, वो 5वां
कर सकता है.
पुलिस से क्या बात हुई थी क्या आपकी
महीना चल रहा है, वो अभी गांव में है.
नहीं नहीं, कुछ नहीं हुआ.
दोपहर में?
पुलिस से कुछ बात नहीं. पुलिस वाला बोला कि तेरा बच्चा बहुत बड़ा काम किया है, उसके साथ में 2-3 आदमी लोग
नहीं
आपको दिखता है दिखता नहीं
लेके आना पड़ता है, लेके आने को मांगता है उसको.
नहीं, वो कुछ नहीं, तो हंसता खेलता था वो कुछ बोला भी नहीं.
और जेल में किस तरह का बर्ताव हो रहा था इसके बारे में कुछ बताया अक्षय ने?
पहला मारा था उसको बहुत,
नहीं नहीं, ये
गया सोमवार को मारा था उसको,
गया सोमवार को बहुत मारा था उसको,
गलत है सब,
किसने मारा था?
पुलिस वाले ने मारा था.
ये अंदर जो जो है सब उसको
अच्छा
हाँ, उसने बताया ये
ये सोमवार को नहीं मारा बोलता है.
एकदम सब लोगों ने
सोमवार को नहीं, ये सोमवार में
अच्छा था.
ये जो बिल्डिंग लगा के इन लोगों ने इनका काम कर दिया, ये लोग मार दिए सब.
मैं उसको बोला बाबा अभी मारा है क्या कोई? नहीं बोला अभी नहीं मारा, गया सोमवार को बहुत मारा था बोलता है. हाँ, और अभी इतना बड़ा पेपर लिख के दिया वो कि
अभी हम इतना जल्दी क्लीन नहीं करेंगे, जब तक घेऊन जाणार आहे बदलापूरला, हे आम्हाला काहीच माहित नाही.
अक्षय तुम्हाला काही बोलला?
अक्षय काहीच बोलला नाही आम्हाला आणि काहीच माहित नाही.
चार्जशीट आलाय, तो काय म्हणला, चार्जशीट आलाय पप्पा, मला कवा नाही सोडणार आहे.
चार्जशीट आला माझा.
मी म्हटलं वकीलशी बोलून घेऊ.
तुमचं म्हणणं काय पण नेमकं आता?
माझं म्हणणं आहे, माझ्या पोराला मारून टाकलेत, मला ते पोराचा नाही पाहिजे, एवढं म्हणणं आहे.
तुम्ही कोण अक्षयचे?
वडील आहे त्यांचे.
ताई, ताई, तुम्हाला काही सांगण्यात आलं का
तुमच्याशी काय संपर्क केला पोलिसांनी?
माझ्या पोराला मारून टाकले त्या लोकांनी, पोलीसवाल्यांनी मारून टाकले त्यांना, कोणतरी बाहेरून त्याला कोणतरी काहीतरी करून त्याला मारून टाकलेत.
पोलिसांनी काही संपत नाही केला मला. मी काय म्हणतो सर, त्याच्यावर शिक्षा चालू कलम लागलाच नाही.
हा, माझा मुलगा बोलला की मम्मी मला कवा सोडणार तुम्ही?
शेवटचं बोलणं काय झालं होतं तुमच्या मुलाशी तुमच्या?
मी बोलले बाबा एक महिना थांब, बघू वकिलाशी विचारून मग तुला सोडून घेऊन जाईन बोलले.
त्यांना काही सांगितलं का त्याला कसली भीती वाटते किंवा काही?
नाही नाही तसं काही नाही, ते पेपर दिलं एवढा
आणि
गेल्या सोमवारी त्याला मारलं
मोठा,
गेल्या सोमवारी आम्हाला सांगितलं होतं की पोलीसवाले लोकांनी आम्हाला
होतं.
एवढा मोठा पेपर लिहून दिलेले त्याच्या हातामध्ये.
मारलं मला आतमध्ये,
मला बोलत होता मम्मी तू वाचून बघ. मी बोलले मला वाचता नाही येत, मला वाचता नाही येत
अरे थोडे मागे येऊन व्यवस्थित घ्या ना
आणि
बोलले.
मित्रांनो, थोडे मागे येऊन व्यवस्थित घ्या ना.
त्याला पेपर पण दिला होता मोठा.
हा,
ऐका ऐका सर, मोठा पेपर पण दिला होता त्याला लिहून शनी, आणि त्या पेपरमध्ये काय लिहिलेलं होतं ते माहीत नाही. तर ते बोलला की हे वाचा मम्मी, तर हे मम्मीला सांगितलं वाचून घ्या, तर ते बोललं की मला वाचायला येत नाही, तर ते काय असेल तर ते टाकून दे कुठेतरी कचऱ्यामध्ये. तर काय लिहून दिलं तर ते माहीत नाही, आणि त्यालाच माहीत होता काय होता.
अजून कोर्टामध्ये काहीच नाही झालं तर ते पोराला कशाला मारले तुम्ही लोक?
आणि अजून तर काही गुन्हा सिद्ध काही झालेला नव्हता.
हा, त्याचा रिपोर्ट नाही दाखवले, काय नाही दाखवले पोराचा.
मग याचा प्लॅन करून त्यांनी याला मारलेला आहे आणि
हा,
बरं, आता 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 तुम्ही आतमध्ये जाऊन आला का?
आम्हाला न्याय पाहिजे.
काय पोलिसांनी तुम्हाला काही सांगितलं?
काहीच सांगितलं नाहीये, काहीच सांगितलं नाही आम्हाला.
काय नाही, काहीच नाही सांगितलं.
आणि हे प्रकरण दाबण्यासाठी त्याला मारलंय, हे प्रकरण दाबण्यासाठी.
पोराला मारले ते
आई,
चार माणसं बाकी अजून भेटले नाही.
पोराला बंदूक कसं पकडायला येणार? बंदूक कसं पकडणार माझा मुलगा? त्याला फटाकडी नाही वाजवले येत, त्या पोराला फटाकडी नाही वाजवले येत, गाडी नाही चालवायला येत, तर तो पोरगा कसा बंदूक धरेल?
तुम्ही बॉडी ताब्यात
हा,
आता पोलीस काय बोलले?
घेणार आहात का अक्षय?
पोलीस काहीच बोलले नाही आम्हाला, काय कळवले पण नाही.
आता बॉडी आम्ही ताब्यात घेणार नाही, आम्हाला न्याय भेटायला पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे, आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही.
नाही पाहिजे
काय मागणी आहे?
आणि याच्या चौकशी व्हायला पाहिजे पूर्ण आजपर्यंत. आणि शाळा प्रशासन पण याला जबाबदार आहे, आणि याच्या शाळेतले जेवढे हातबांधे असतील
शाळेतलं पण बायका पळून गेलेले आहेत, शाळेतलं पण पळून गेले, ते कुठे गेलेत?
बरं, आता
हा, ते कुठे गेले शाळेतलं?
तर त्यांना पण शिक्षा व्हायला पाहिजे.
हा
तुम्ही आता मृतदेह ताब्यात घेणार आहात का?
हे बघा, हा चिठ्ठी जी आहे ना, हे बघा, हा चिठ्ठी जी आहे ना, ते पैसे पाठवायला त्यांनी दिला होता.
हे बघा चिठी पण दिलेले.
त्या कैदी नंबरने आम्हाला लिहून दिलता, आतमध्ये कैदी होता तो, आणि हा टोकन नंबर आम्हाला दिला होता भेटण्यासाठी.
आता माझा मुलगा एवढा चांगला बोलला माझ्याशी. हा, एवढ्या लवकर त्या पोराला मारून टाकले तुम्ही लोक. हा
कुठे भेटणार होते?
हा
कुठे भेटणार होते?
हा,
नाही नाही, हे पोस्टमध्ये हे पैसे टाकायला लावले होते.
ताई, तुम्हाला कोणावर संशय आहे? तुम्हाला कोणावर संशय आहे?
मला आतमध्ये पोलीस लोकांना कोणतरी पैसे दिले असतील, पोरं पैसे दिले असतील, ते पैसे काढले असतील, पोलीस
संशय आम्हाला कोणाला नाही. संशय शाळेचा प्रशासन आहेत ना, त्यांच्या
हे
लोकांनी गोळ्या मारल्यात.
त्याचा.
हा
आम्हाला म्हणणं एवढं आहे की याच्यात पोलीसवाले पण जबाबदार आहेत आणि ते मारणारा पण पोलीसदार आहेत, आणि हे शाळेचे प्रशासन आहेत ते पण पैसे दाबून त्यांनी हे काम केलेलं आहे.
हा
एक आरोप
हा,
हा,
केला जातोय की अक्षयनं पहिल्यांदा पोलीस अधिकाऱ्यांची बंदूक हिसकावून घेतली आणि पहिल्यांदा
हे होऊ शकत नाही, हे होऊ शकत नाही.
नाही नाही घेतले नाही, नाही चुकीचं आहे.
आम्ही जे बोलणं केलेलं आणि तो आतमध्ये गेला होता आणि आम्हाला सांगितलं ना की 5:30 वाजता तो घेऊन जाणार आहे, आम्हाला काहीच सांगितलेलं नाही याच्यात.
आमच्या समोर पोरगा तो आतमध्ये गेला, त्याच्याबरोबर एक म्हातारा माणूस होता.
तो आतमध्ये वैतागलेला होता.
नाही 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 नाही, व्यवस्थित होता, मध्ये गेला हसत खेळत
नाही नाही, काहीच नाही. तो हसून खेळून त्यांनी आतमध्ये गेला साहेब. तो बोलला की मला 400-500 रुपये पाठव खायला, तर
खायला.
नंबर पण दिलाय आम्हाला,
मी चाललो आता. तर आम्हाला हे बघा, आम्हाला नंबर पण दिलेला आहे, हा नंबर बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हा नंबर पण दिलेला आहे.
नंबर पण दिलाय बघा त्या हॉटेलमध्ये.
हे बघा, हे बघा, हा नंबर पण दिलेला आम्हाला. हा हे बघा, हे पैसे
पण आता मृतदेह तुम्ही ताब्यात घेणार आहे का? काय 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 तुमची मागणी आहे?
आता आम्ही घेणार नाही. जे याला जबाबदार आहेत त्याला शिक्षा भेटायलाच पाहिजे. शिक्षा भेटल्याशिवाय आम्ही गप राहणार नाही. हा कोणाला या घटनेला शाळा प्रशासन आणि पोलीस हे दोन्ही जबाबदार आहेत.
या घटनेला? बरोबर. पोलीस आता पोलीस चौकशी दरम्यान अक्षयने गुन्हा कबूल केला होता असंही म्हटलं जातंय. त्याबद्दल तुमचं काय बोलणं झालं होतं का?
त्याला मारून हे केलं.
हे सगळं दबावमध्ये गुन्हा कबूल करून घेतलेला आहे त्याच्याकडून. हा, याचा काहीच त्याचा संबंध नाहीये.
गुन्हा होता, तुम्ही कोर्टात घेऊन जायचं होतं पहिलं, त्याच्यानंतर कारवाई करायचं होतं. गोळ्या कसा मारला तुम्ही त्याला पोराला? हा, गोळ्या का मारला तुम्ही?
अजूनपर्यंत त्याचा गुन्हा सिद्ध
सिद्ध झालं नाही. हा चुकीचा गोष्ट आहे, चुकीचा गोष्ट नाही, नाही चुकीचं आहे, चुकीचा गोष्ट आहे.
खोटं गोष्ट आहे. नाही, असंच गेलाय आतमध्ये. शेवटचं फक्त बोलला मम्मी, मला बोलला मम्मी कवा मला सोडणार.
ताई, ताई, हिंदी में बताना चाहेंगे क्या हुआ, क्या कहेंगे, आपका क्या कहना है? ताई, हिंदी में कहेंगे क्या कहना है?
मेरा लड़का ने बोला कि मम्मी कभी छुड़ाएगा मेरे को एक महीने में। बोला बाबा अभी वकील से कुछ बात नहीं हुआ, देखेगा एक महीना, एक महीना तक तुम ऐसे ही अपना चुपचाप से रहे अंदर ही, ऐसा करके उसको बोला मैं।
आपको किस पे शक है?
पुलिस वाले ने मार दिया है। पुलिस वाले को कोई पैसा दिया रहेगा मेरे बच्चे को मारने के लिए?
आप अपने लड़के की बॉडी लेंगी क्या उसके?
नहीं, ये पूरा न्याय होना मांगता मेरा बच्चे पे, तभी मैं बॉडी लेके जाएगा.
अच्छा,
हाँ.
अक्षय शिंदे से आपकी
आपको क्या उम्मीद है, क्या कहेंगे?
वही बात हुआ,
बात क्या हुई थी?
वही बात हुआ मेरे से.
हम लोग ये
मेरे को कभी छुड़ा के लेके जाएगा ऐसा बोला लड़का ने.
क्या बात हुई थी?
बोला एक महीने के बाद.
इधर देखिए,
आप जब कभी मिले थे लास्ट टाइम?
हम लोग बोले कि वकील
लास्ट टाइम अभी अभी दोपहर को जाके आए हम लोग.
तो वो टाइम पे क्या बात हुई थी जब आप दोपहर?
मम्मी मेरे को कभी छुड़ा के लेके जाएगा.
सामने देखिए, क्या उस लड़के ने, क्या अक्षय ने कहा आपसे कि उसको किसी से डर है या?
किस
नहीं, ऐसा कुछ बोला नहीं, ऐसा कुछ बोला नहीं.
ये देखो, ये मम्मी.
पुलिस से आपकी क्या बात हुई थी? पुलिस से
पर पुलिस का कहना है कि उसने बंदूक छीनी पुलिस की और गोली चलाई.
पुलिस नहीं, ये गलत बात है, ये बच्चा नहीं कर सकता है.
ऐसा नहीं कर
नहीं कर सकता है.
पुलिस से क्या बात हुई थी क्या आपकी दोपहर में?
पुलिस से कुछ बात नहीं. पुलिस वाला बोला कि तेरा बच्चा बहुत बड़ा काम किया है, उसके साथ में 2-3 आदमी लोग लेके आना पड़ता है, लेके आने को मांगता है उसको.
और जेल में किस तरह का बर्ताव हो रहा था इसके बारे में कुछ बताया?
पहला मारा था उसको बहुत, गया सोमवार को बहुत मारा था उसको.
किसने मारा था?
पुलिस वाले ने मारा था.
अच्छा.
हाँ, उसने बताया ये सोमवार को नहीं, ये सोमवार में मैं उसको बोला बाबा अभी मारा है कि कोई नहीं बोला, अभी नहीं मारा, गया सोमवार को बहुत मारा था बोलता है. हाँ, और अभी इतना बड़ा पेपर लिख के दिया वो खीसे में ही रखा रहेगा लड़का.
घेऊन जाणार आहे बदलापूरला, हे आम्हाला काहीच माहित.
अक्षय तुम्हाला काही बोलला?
अक्षय काहीच बोलला नाही आम्हाला आणि काहीच माहित नाही.
चार्जशीट आलाय, तो काय म्हणला, चार्जशीट आलाय पप्पा, मला कवा नाही सोडणार आहे? मी म्हटलं वकीलशी बोलून घेऊ. माझं म्हणणं आहे, माझ्या पोराला मारून टाकलेत, मला ते पोराचा नाही पाहिजे, एवढं म्हणणं आहे.
तुम्ही कोण अक्षय?
वडील आहे त्यांचे.
तुमच्याशी काय संपर्क केला पोलिसांनी?
पोलिसांनी काही संपर्क नाही केला मला.
पोलीसवाल्यांनी मारून टाकले त्यांना, कोणतरी बाहेरून त्याला कोणतरी काहीतरी करून त्याला मारून टाकले.
शेवटचं बोलणं काय झालं होतं तुमचं?
माझा मुलगा बोलला की मम्मी मला कवा सोडणार तुम्ही? मी बोलले बाबा एक महिना थांब, बघू वकिलाशी विचारून मग तुला सोडून घेऊन जाईन बोलले.
त्यांनी काही सांगितलं का त्याला कसली भीती वाटते किंवा काही?
नाही नाही, तसं काही नाही. ते पेपर दिले एवढा मोठा,
गेल्या सोमवारी आम्हाला सांगितलं होतं की पोलीसवाले लोकांनी आम्हाला मारलं मला आतमध्ये,
एवढा मोठा पेपर लिहून दिलेले त्याच्या हातामध्ये. मला बोलत होता मम्मी तू वाचून बघ. मी बोलले मला वाचता नाही येत, मला वाचता नाही येत बोलले.
अरे थोडे मागे येऊन व्यवस्थित घ्या ना मित्रांनो, थोडे मागे येऊन व्यवस्थित घ्या ना.
आणि त्याला पेपर पण दिला होता मोठा.
हा,
ऐका ऐका सर, मोठा पेपर पण दिला होता त्याला लिहून शनी, आणि त्या पेपरमध्ये काय लिहिलेलं होतं ते माहीत नाही. तर ते बोलला की हे वाचा मम्मी, तर हे मम्मीला सांगितलं वाचून घ्या, तर ते बोललं की मला वाचायला येत नाही, तर ते काय असेल तर ते टाकून दे कुठेतरी कचऱ्यामध्ये. तर काय लिहून दिलं तर ते माहीत नाही, आणि त्यालाच माहीत होता काय होता.
अजून कोर्टामध्ये काहीच नाही झालं तर ते पोराला कशाला मारले तुम्ही लोक?
आणि अजून तर काही गुन्हा सिद्ध काही झालेला नव्हता.
हा, त्याचा रिपोर्ट नाही दाखवले, काय नाही दाखवले पोराचा.
मग याचा प्लॅन करून त्यांनी याला मारलेला आहे
हा,
बरं, आता तुम्ही आतमध्ये जाऊन आला का?
आणि आम्हाला न्याय पाहिजे.
काय पोलिसांनी तुम्हाला काही सांगितलं?
काहीच सांगितलं नाहीये, काहीच सांगितलं नाही आम्हाला.
नाही नाही, काहीच नाही सांगितलं.
आणि हे प्रकरण दाबण्यासाठी त्याला मारलंय, हे प्रकरण दाबण्यासाठी.
पोराला मारले ते पोराला बंदूक कसं पकडायला येणार?
ताई, तुम्हाला घेणार आहात का तुम्ही?
बंदूक कसं पकडणार माझा मुलगा? त्याला फटाकडी नाही वाजवले येत, त्या पोराला फटाकडी नाही वाजवले येत, गाडी नाही चालवायला येत, तर तो पोरगा कसा बंदूक धरेल?
तुम्ही बॉडी ताब्यात
हा,
आता पोलीस काय बोलले?
घेणार आहात का अक्षय?
पोलीस काहीच बोलले नाही आम्हाला, काय कळवले पण नाही.
आता बॉडी आम्ही ताब्यात घेणार नाही, आम्हाला न्याय भेटायला पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे, आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही.
नाही पाहिजे.
काय मागणी आहे?
आणि याच्या चौकशी व्हायला पाहिजे पूर्ण आजपर्यंत. आणि शाळा प्रशासन पण याला जबाबदार आहे, आणि याच्या शाळेतले जेवढे हातबांधे असतील तर त्यांना पण शिक्षा व्हायला पाहिजे.
शाळेतलं पण बायका पळून गेलेले आहेत, शाळेतलं पण पळून गेले, ते कुठे गेलेत? हा, ते कुठे गेले शाळेतलं? हा
हे बघा आज चिठ्ठी जी आहे ना, हे बघा आज चिठ्ठी जी आहे ना, ते पैसे पाठवायला त्यांनी दिला
ताब्यात घेणार आहात का?
हे बघा चिठी पण दिलेले.
होता, त्या कैदी नंबरने आम्हाला लिहून दिलता, आतमध्ये कैदी होता तो, आणि हा टोकन नंबर आम्हाला दिला होता भेटण्यासाठी.
आता माझा मुलगा एवढा चांगला बोलला माझ्याशी. हा, एवढ्या लवकर त्या पोराला मारून टाकले तुम्ही लोक. हा
कुठे भेटणार होते?
हा
कुठे भेटणार होते?
हा,
नाही नाही, हे पोस्टमध्ये हे पैसे टाकायला लावले होते.
ताई, तुम्हाला कोणावर संशय आहे? तुम्हाला कोणावर संशय आहे?
मला आतमध्ये पोलीस लोकांना कोणतरी पैसे दिले असतील, पोरं पैसे दिले असतील, ते पैसे खाल्ले असतील, पोलीस
संशय आम्हाला कोणाला नाही. संशय शाळेचा पोरगं आहेत ना त्यांच्या
हे
लोकांनी गोळ्या मारल्यात.
त्याचा
हा
आम्हाला म्हणणं एवढं आहे की याच्यात पोलीसवाले पण जबाबदार आहेत आणि ते मारणारा पण जबाब पोलीसदार आहेत, आणि हे शाळेचे प्रशासन आहेत ते पण पैसे दाबून त्यांनी हे काम केलेलं आहे.
हा
एक आरोप
हा,
हा,
केला जातोय की अक्षयनं पहिल्यांदा पोलीस अधिकाऱ्यांची बंदूक हिसकावून घेतली आणि पहिल्यांदा
हे होऊ शकत नाही, हे होऊ शकत नाही.
नाही नाही घेतलं, नाही नाही, चुकीचं आहे.
आम्ही जे बोलणं केलेलं आणि तो आतमध्ये गेला होता आणि आम्हाला सांगितलं ना की 5:30 वाजता तो घेऊन जाणार आहे, आम्हाला काहीच सांगितलेलं नाही याच्यात.
आमच्या समोर पोरगा तो आतमध्ये गेला, त्याच्याबरोबर एक म्हातारा माणूस होता.
तो आतमध्ये वैतागलेला होता.
नाही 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 नाही, व्यवस्थित होता, आतमध्ये गेला हसत खेळत
नाही नाही, काहीच नाही. तो हसून खेळून त्यांनी आतमध्ये गेला साहेब. तो बोलला की मला 400-500 रुपये पाठव खायला, तर मी चाललो आता.
खायला.
तर आम्हाला हे बघा, आम्हाला नंबर पण दिलेला आहे, हा नंबर बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हा नंबर पण दिलेला आहे, हे बघा, हे बघा, हा नंबर पण दिलेला आम्हाला.
नंबर पण दिलाय बघा त्या हॉटेलमध्ये. हा,
हा, हे बघा, हे पैसे.
आता मृतदेह तुम्ही ताब्यात घेणार आहे का? काय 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 तुमची मागणी आहे?
आता आम्ही घेणार नाही. जे याला जबाबदार आहेत त्याला शिक्षा भेटायलाच पाहिजे. शिक्षा भेटल्याशिवाय आम्ही गप राहणार नाही. हा, कोणाला?
या घटनेला?
या घटनेला शाळा प्रशासन आणि पोलीस हे दोन्ही जबाबदार आहेत.
बरोबर. पोलीस आता पोलीस चौकशी दरम्यान अक्षयने गुन्हा कबूल केला होता असंही म्हटलं जातंय. त्यावर तुमचं काय बोलणं झालं होतं का?
त्याला मारून हे केलं.
हे सगळं दबावमध्ये गुन्हा कबूल करून घेतलेला आहे त्याच्याकडून. हा, याचा काहीच त्याचा संबंध नाहीये.
गुन्हा होता, तुम्ही कोर्टात घेऊन जायचं होतं पहिलं, त्याच्यानंतर कारवाई करायचं होतं. गोळ्या कसा मारला तुम्ही त्याला पोराला? हा, गोळ्या का मारला तुम्ही?
अजूनपर्यंत त्याचा गुन्हा सिद्ध
सिद्ध झालं नाही.
अक्षयने बंदूक हिसकावली आणि
हा चुकीचा गोष्ट आहे, चुकीचा गोष्ट.
त्यांनी संरक्षणासाठी
नाही नाही, चुकीचं आहे.
खोटं गोष्ट आहे. नाही, नाही.
चुकीचा गोष्ट आहे.
फक्त बोलला मम्मी, मला बोलला मम्मी कवा मला सोडणार.
नहीं, हिंदी में बताना चाहेंगे क्या हुआ, क्या कहेंगे, आपका क्या कहना है? तो हिंदी में कहेंगे क्या कहना है?
लड़का ने बोला कि मम्मी कभी छुड़ाएगा मेरे को एक महीने. मैं बोला बाबा अभी वकील से कुछ बात नहीं हुआ, देखेगा एक महीना, एक महीना तक तुम ऐसे ही अपना चुपचाप से रहे अंदर ही, ऐसा करके उसको बोला मैं.
आपको किस पे शक है?
पुलिस वाले ने मार दिया है. पुलिस वाले को कोई पैसा दिया रहेगा मेरे बच्चे को मारने के लिए?
आप अपने लड़के की बॉडी लेंगी क्या उसके?
नहीं, ये पूरा न्याय होना मांगता मेरा बच्चे पे, तभी मैं बॉडी लेके जाएगा. हाँ.
अक्षय शिंदे से आपकी क्या बात
क्या उम्मीद है, क्या कहेंगे?
वही बात हुआ.
बात क्या हुई थी?
वही बात हुआ मेरे से.
हम लोग ये
मेरे को कभी छुड़ा के लेके जाएगा, ऐसा बोला लड़का ने.
क्या बात हुई थी?
बोला एक महीने के बाद.
इधर देखिए.
आप जब कभी मिले थे लास्ट टाइम?
हम लोग बोले कि वकील
लास्ट टाइम अभी अभी दोपहर को जाके आए हम लोग.
तो वो टाइम पे क्या बात हुई थी जब आप दोपहर
मम्मी मेरे को कभी छुड़ा के लेके जाएगा.
सामने देखिए, क्या उस लड़के ने, क्या अक्षय ने कहा आपसे कि उसको किसी से डर है या?
नहीं, ऐसा कुछ बोला नहीं, ऐसा कुछ बोला नहीं.
ये देखो, ये
पुलिस से आपकी क्या बात हुई थी? पुलिस से आपकी
पर पुलिस का कहना है कि उसने बंदूक छीनी पुलिस की और गोली चलाई.
नहीं, ये गलत बात है, ये बच्चा नहीं कर सकता है.
ऐसा नहीं कर
नहीं कर सकता है.
पुलिस से क्या बात हुई थी क्या आपकी दोपहर में?
पुलिस से कुछ बात नहीं. पुलिस वाला बोला कि तेरा बच्चा बहुत बड़ा काम किया है, उसके साथ में 2-3 आदमी लोग लेके आना पड़ता है, लेके आने को मांगता है उसको.
और जेल में किस तरह का बर्ताव हो रहा था, इसके बारे में कुछ बताया?
पहला मारा था उसको बहुत, गया सोमवार को बहुत मारा था उसको.
किसने मारा था?
पुलिस वाले ने मारा था. हाँ, उसने बताया ये सोमवार को नहीं, ये सोमवार में मैं उसको बोला बाबा अभी मारा है कि कोई नहीं बोला, अभी नहीं मारा, गया सोमवार को बहुत मारा था बोलता है. हाँ, और अभी इतना बड़ा पेपर लिख के दिया वो खीसे में ही रखा रहेगा लड़का.
घेऊन जाणार आहे बदलापूरला, हे आम्हाला काहीच माहित नाही.
अक्षय तुम्हाला काही बोलला?
अक्षय काहीच बोलला नाही आम्हाला आणि काहीच माहित नाही.
तो काय म्हटला, चार्जशीट आलाय पप्पा, मला कवा नाही सोडणार आहे. मी म्हटलं वकीलशी बोलून घेऊ. माझं म्हणणं आहे, माझ्या पोराला मारून टाकलेत, मला ते पोराचा नाही पाहिजे, एवढं म्हणणं आहे.
तुम्ही कोण अक्षय?
वडील आहे त्यांचे.
तुमच्याशी काय संपर्क केला पोलिसांनी?
पोलिसांनी काही संपर्क नाही केला मला.
पोलीसवाल्यांनी मारून टाकले त्यांना, कोणतरी बाहेरून त्याला कोणतरी काहीतरी करून त्याला मारून टाकले.
शेवटचं बोलणं काय झालं होतं तुमचं?
माझा मुलगा बोलला की मम्मी मला कवा सोडणार तुम्ही? मी बोलले बाबा एक महिना थांब, बघू वकिलाशी विचारून, मग तुला सोडून घेऊन जाईन बोलले.
त्याने काही सांगितलं का त्याला कसली भीती वाटते किंवा काही?
नाही नाही, तसं काही नाही. ते पेपर दिलं एवढा मोठा,
गेल्या सोमवारी आम्हाला सांगितलं होतं की पोलीसवाले लोकांनी आम्हाला मारलं मला आतमध्ये,
एवढा मोठा पेपर लिहून दिलेले त्याच्या हातामध्ये. मला बोलत होता मम्मी तू वाचून बघ. मी बोलले मला वाचता नाही येत, मला वाचता नाही येत
अरे थोडे मागे येऊन व्यवस्थित घ्या ना
आणि
बोलले.
मित्रांनो, थोडं मागे येऊन व्यवस्थित घ्या ना.
त्याला पेपर पण दिला होता मोठा. ऐका ऐका सर, मोठा पेपर पण दिला होता त्याला लिहून शनी, आणि त्या पेपरमध्ये काय लिहिलेलं होतं ते माहीत नाही. तर ते बोलला की हे वाचा मम्मी, तर हे मम्मीला सांगितलं वाचून घ्या, तर ते बोललं की मला वाचायला येत नाही, तर ते काय असेल तर ते टाकून दे कुठेतरी कचऱ्यामध्ये. तर काय लिहून दिलं तर ते माहीत नाही, आणि त्यालाच माहीत होता काय होता.
अजून कोर्टामध्ये काहीच नाही झालं तर ते पोराला कशाला मारले तुम्ही लोक?
आणि अजून तर काही गुन्हा सिद्ध काही झालेला नव्हता, मग याचा प्लॅन करून त्यांनी याला मारलेला आहे.
हा, त्याचा रिपोर्ट नाही दाखवले, काय नाही दाखवले पोराचं. हा,
बरं, आता तुम्ही आतमध्ये जाऊन आला का?
आणि आम्हाला न्याय पाहिजे.
काय पोलिसांनी तुम्हाला काही सांगितलं?
काहीच सांगितलं नाहीये, काहीच सांगितलं नाही आम्हाला.
नाही नाही, काहीच नाही सांगितलं.
आणि हे प्रकरण दाबण्यासाठी त्याला मारलंय, हे प्रकरण दाबण्यासाठी.
पोराला मारले ते पोराला बंदूक कसं पकडायला येणार?
ताई, तुम्हाला घेणार आहात का तुम्ही?
बंदूक कसं पकडणार माझा मुलगा? त्याला फटाकडी नाही वाजवले येत, त्या पोराला फटाकडी नाही वाजवले येत, गाडी नाही चालवायला येत, तर तो पोरगा कसा बंदूक धरेल?
तुम्ही बॉडी ताब्यात
हा,
आता पोलीस काय बोलले?
घेणार आहात का अक्षय?
पोलीस काहीच बोलले नाही आम्हाला, काही कळवले पण नाही.
आता बॉडी आम्ही ताब्यात घेणार नाही, आम्हाला न्याय भेटायला पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे, आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही.
नाही पाहिजे
काय मागणी आहे?
आणि याच्या चौकशी व्हायला पाहिजे पूर्ण आजपर्यंत. आणि शाळा प्रशासन पण याला जबाबदार आहे, आणि याच्या शाळेतले जेवढे हातबांधे असतील तर त्यांना पण शिक्षा व्हायला पाहिजे.
शाळेतलं पण बायका पळून गेलेले, शाळेतलं पण पळून गेले, ते कुठे गेलेत? हा, ते कुठे गेले शाळेतलं?
आता
हा
हे बघा, आज चिठ्ठी जी आहे ना, हे बघा, आज चिठ्ठी जी आहे ना, ते पैसे पाठवायला त्यांनी दिला
ताब्यात घेणार आहात का?
हे बघा चिठी पण दिलेले.
होता. त्या कैदी नंबरने आम्हाला लिहून दिलता, आतमध्ये कैदी होता तो, आणि हा टोकन नंबर आम्हाला दिला होता भेटण्यासाठी.
आता माझा मुलगा एवढा चांगला बोलला माझ्याशी. हा, एवढ्या लवकर त्या पोराला मारून टाकले तुम्ही लोक. हा
कुठे भेटणार होते?
हा
कुठे भेटणार होते?
नाही नाही, हे पोस्टमध्ये हे पैसे टाकायला लावले होते.
ताई, तुम्हाला कोणावर संशय आहे? तुम्हाला कोणावर संशय आहे?
मला आतमध्ये पोलीस लोकांना कोणतरी पैसे दिले असतील, पोरं पैसे दिले असतील, ते पैसे खाल्ले असतील, पोलीस
संशय आम्हाला कोणाला नाही. संशय शाळेचा प्रकल्प आहेत ना त्यांच्या
हे आम्हाला म्हणणं एवढं आहे की याच्यात पोलीसवाले पण जबाबदार आहेत आणि ते मारणारा पण पोलीसदार आहेत, आणि हे शाळेचे प्रशासन आहेत ते पण पैसे दाबून त्यांनी हे काम केलेलं आहे.
लोकांनी गोळ्या मारल्यात. हा हा
एक आरोप
हा,
हा,
केला जातोय की अक्षयनं पहिल्यांदा पोलीस अधिकाऱ्यांची बंदूक हिसकावून घेतली आणि पहिल्यांदा
हे होऊ शकत नाही, हे होऊ शकत नाही.
नाही नाही घेतलं, नाही नाही, चुकीचं आहे.
आम्ही जे बोलणं केलेलं आणि तो आतमध्ये गेला होता आणि आम्हाला सांगितलं ना की 5:30 वाजता तो घेऊन जाणार आहे, आम्हाला काहीच सांगितलेलं नाही याच्यात.
आमच्या समोर पोरगा तो आतमध्ये गेला, त्याच्याबरोबर एक म्हातारा माणूस होता.
तो आतमध्ये वैतागलेला होता.
नाही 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 नाही, व्यवस्थित होता.
नाही नाही, काहीच नाही. तो हसून खेळून त्यांनी आतमध्ये गेला साहेब.
आतमध्ये गेला हसत खेळत
तो बोलला की मला 400-500 रुपये पाठव खायला, तर मी चाललो आता.
खायला.
तर आम्हाला हे बघा, आम्हाला नंबर पण दिलेला आहे.
नंबर पण दिलाय बघा
हा नंबर बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हा नंबर पण दिलेला आहे.
त्या हॉटेलमध्ये.
हे बघा, हे बघा, हा नंबर पण दिलेला आम्हाला. हा, हे बघा, हे पैसे.
आता मृतदेह तुम्ही ताब्यात घेणार आहे का? काय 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 तुमची मागणी आहे?
आता आम्ही घेणार नाही. जे याला जबाबदार आहेत त्याला शिक्षा भेटायलाच पाहिजे. शिक्षा भेटल्याशिवाय आम्ही गप राहणार नाही. हा, कोणाला?
या घटनेला?
या घटनेला शाळा प्रशासन आणि पोलीस हे दोन्ही जबाबदार आहेत.
बरोबर. पोलीस आता पोलीस चौकशी दरम्यान अक्षयने गुन्हा कबूल केला होता असंही म्हटलं जातंय. त्यावर तुमचं काय बोलणं झालं होतं का?
त्याला मारून हे केलं.
हे सगळं दबावमध्ये गुन्हा कबूल करून घेतलेला आहे त्याच्याकडून. हा, याचा काहीच त्याचा संबंध नाहीये.
गुन्हा होता, तुम्ही कोर्टात घेऊन जायचं होतं पहिलं, त्याच्यानंतर कारवाई करायचं होतं. गोळ्या कसा मारला तुम्ही त्याला पोराला? हा, गोळ्या का मारला तुम्ही?
अजूनपर्यंत त्याचा गुन्हा सिद्ध
सिद्ध झालं नाही.
अक्षयने बंदूक हिसकावली आणि
हा चुकीचा गोष्ट आहे, चुकीचा गोष्ट.
पोलिसांनी संरक्षणासाठी
नाही नाही, चुकीचं आहे.
खोटं गोष्ट आहे. नाही नाही.
चुकीचा गोष्ट आहे.
असंच केलंय आतमध्ये. शेवटचं फक्त बोलला मम्मी, मला बोलला मम्मी कवा मला सोडणार.
ताई, ताई, हिंदी में बताना चाहेंगे क्या क्या कहेंगे, आपका क्या कहना है? ताई, हिंदी में कहेंगे क्या कहना है?
लड़का ने बोला कि.